नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे तुमचे Tea Time With Vaishali मध्ये. सुवासिनी स्त्रियांसाठी मकर संक्रांत हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे आणि सुगड पूजेशिवाय आपली मकर संक्रांतीची पूजा अपूर्ण मानली जाते. अगदी नवीन वर्षाची सुरुवात झाली की आपली लगबग तयारी सुरू होते, कारण मकर संक्रांत हा इंग्रजी नववर्षातील पहिला मोठा सण आहे. भोगीची भाकरीसाठी लागणारी बाजरी आणणे, दळणे, भोगीची भाजी बनवण्यासाठी लागणाऱ्या भाज्या, तिळगुळ, वाण वस्तू आणणे, हळदी कुंकू, सुगड पूजेसाठी सुगड व संपूर्ण मकर संक्रांतीची तयारी, या पूजेची तयारी <clears throat> महिला वर्ग अगदी उल्हासाने करत असते. पण काही नैसर्गिक गोष्टी अशा वेळेस घडतात ज्यामुळे आपले मन थोडेसे निराश होते. पण सुवासिनी स्त्रियांचा सर्वात महत्त्वाचा सण मकर संक्रांत हे सुगड पूजेशिवाय अपूर्ण आहे. मग यावेळेस जर मासिक पाळी किंवा इतर काही अडचणमध्ये आली तर आपण ही पूजा कधी आणि कशी करायची याबद्दलचाच माझा आजचा हा व्हिडिओ आहे. मैत्रिणीनो, मी याआधी सुगड पूजा आणि मकर संक्रांतीला जे आपण विडे मांडते ते कसे आणि कधी मांडायचे आणि पौष रविवार रविवारी सूर्यनारायणचे पूजन कसे करायचे याबद्दलचे व्हिडिओ टाकलेले आहेत. ते तुम्ही माझ्या चॅनलवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही खाली गेला तर चॅनलवरती जाऊन तुम्ही ते नक्की बघा आणि हा व्हिडिओसुद्धा तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम म्हणजे तुम्हाला तुमचे सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला असलेले घंटीचे बटन जर दाबले तर माझे येणारे असेच पूजेचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मी तुम्हाला इथे हे सांगते की मकर संक्रांत हा सण पौष महिन्यामध्ये साजरी केला जातो आणि पौष महिन्यामध्ये <clears throat> रविवारी केले जाणारे सूर्यनारायणाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे.
दाखवायचे. हां.
तुम्हाला जर मकर संक्रांतीच्या वेळेस मासिक पाळी किंवा इतर काही अडचण आली तर तुम्हाला मी इथे दोन उपाय सांगते की तुम्ही हे पूजन कधी कधी करू शकता.
वा, बघतेस का?
तर याच्यातील पहिला उपाय असा आहे की तुम्ही मकर संक्रांतीला जर अडचण आली तर त्याच्यानंतर जो रविवार येईल त्या दिवशी तुम्ही जश ज्या प्रकारे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही सुगड पूजन, देवपूजा, शेतीमालांनी भरू जे माल असतो ते आणून आपण सु सुगड्यांमध्ये भरतो, त्या खणांमध्ये भरून व्यवस्थित पूजा करतो, त्याच प्रकारे तुम्ही रविवारीसुद्धा हे पूजन करायचे आहे.
किती छान दिसायला. पाण्याची धार दिसते. हम्म. पुसून घ्यायला पाहिजे होतं थोडं.
म्हणजे तुम्ही संक्रांती जर तुमची चुकली तर त्याच्यानंतरचा जो रविवार आहे पौष महिन्यामध्ये येणारा त्या तर त्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून सूर्यपूजा, सुगड पूजा, तुळशीची पूजा, देवांची देवांची पूजा करून त्यांना वाणवस्तू ठेवणे, जे आपण <clears throat> सुगडांमध्ये साहित्य भरतो ते सर्व देवांनाही अर्पण करायचे आणि अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित हे पूजन करायचे आहे. आणि त्याच्यानंतरच तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचे. असे म्हणतात की जोपर्यंत आपण सुगड पूजन आणि देवाला आपले वाणवस्तू अर्पण करत नाही त्याच्यानंतरच आपण आपले हळदी कुंकवाचे कार्यक्रम करायचे. तर तुम्ही तसे करू शकता. आणि दुसरा उपाय तुम्हाला मी इथे हे सांगते की जो हळदी कुंकवाचा कार्यक्रमचा जो शेवट दिवस असतो म्हणजे आपण संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हे हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा असतो. तर आता तुम्ही रविवारी जरी तुम्हाला शक्य झाले नाही तर सर्वात शेवटचा दिवस म्हणजे रथसप्तमी. तर या दिवशीसुद्धा तुम्ही हे पूजन करू शकता.
असं करत करतच पुढे जा.
पण त्यावेळेस तुम्हाला असे करायचे आहे की तुम्ही असेच व्यवस्थितपणे तुम्ही जसं मी सांगितलं तुम्हाला सुगड पूजा करायची आहे.
हां, आडवा करत करतच पुढे जा. हां, सगळं दिसू दे व्यवस्थित. आता पुढे जा, दाबून खाली दाबून कृष्णाकडे जा.
तिळगुळ, तिळाचे लाडू, वडी जे काही तुम्ही करणार असेल ते बनवा, हळदी कुंकू घ्या, रांगोळीला रांगोळी क देवापुढे जिथे तुम्ही सुगड पूजा करणार आहात तिथे रांगोळी घाला, फुले वाहा, उदबत्ती निरांजन देवाला वळून घ्या आणि छान देवपूजा करा. सर्व पूजा तुम्ही संक्रांतीप्रमाणे व्यवस्थित करायची आहे. आणि हा जो उपाय आहे हा शेवटचा म्हणजे रथसप्तमीला तुम्ही त्या दिवशी सुगड पूजा झाल्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम करा. आणि फार तुम्हाला मोठा कार्यक्रम नाही करायचा किंवा शक्य नाही झाले तर तुम्ही पाच सवाष्णी बोलवून हळदी कुंकू लावून त्यांना देवाला अर्पण झाल्यानं अर्पण केल्यानंतर त्या सवाष्णी स्त्रियांना तुम्ही वाण वस्तू देऊ शकता.
घे तुपाचा दिवा सरळ.
तर हा दुसरा उपाय आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही तुमचे मकर संक्रांतीचे पूजन रथसप्तमीला करू शकता.
आणि देवीच्या समोर करा.
तर मैत्रिणी, तुमच्या लक्षात आलेच असेल की मी तुम्हाला दोन प्रकार सांगितलेले आहेत. की मकर संक्रांतीला जर अडचण आली तर तुम्ही पहिले पौष महिन्यामध्ये मकर संक्रांतीच्या नंतर जो रविवार येईल त्या दिवशी करा, किंवा मग सर्वात शेवटचा दिवस म्हणजे रथसप्तमी या दिवशीसुद्धा तुम्ही हे पूजन करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या मैत्रिणींना जर तुमच्या मैत्रिणींनाही अशा प्रकारची अडचण असेल तर त्यांना माझा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि पाहत राहा Tea Time With Vaishali. धन्यवाद.